दंडवत प्रणाम. भडोज नगरीत अवतार झाले, भडोज नगरीत अवतार झाले, गुजरात सोडून महाराष्ट्री आले, गुजरात सोडून महाराष्ट्री आले. रामटेक यात्रेचे निमित्त केले, जो बाळा जो जो रे जो. रामटेक यात्रेचे निमित्त केले, जो बाळा जो जो रे जो. देव तेथोनी रिद्धपुरी आले, देव तेथोनी रिद्धपुरी आले. गोविंद प्रभूचे दर्शन झाले, गोविंद प्रभूचे दर्शन झाले. शेंगुळ बुरड्याचा प्रसाद दिले. होये म्हणे मेली चक्र्या बोलले, जो बाळा जो जो रे जो. होये म्हणे मेली चक्र्या बोलले, जो बाळा जो जो रे जो. चक्रधर नाम प्रसिद्ध झाले, महाराष्ट्रभर भ्रमण केले. पैठण नगरीत देव हो आले, जो बाळा जो जो रे जो. पैठण नगरीत देव हो आले, जो बाळा जो जो रे जो. भिक्षा मागण्या बैसा घरी गेले, पाय पुसण्यावरती देव बसले. पाणी भात खाऊनी तृप्त झाले, जो बाळा जो जो रे जो. महाराष्ट्रभर भ्रमण करुनी, लीळा चरित्र ग्रंथ लिहुनी, उत्तरपंथी गेले निघुनी, जो बाळा जो जो रे जो. उत्तरपंथी गेले निघुनी, जो बाळा जो जो रे जो.